नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सफर विथ किरण या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो। तर मंडळी, आज आपण आलेलो आहे सिन्नर येथील आडवा फाटा येथे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता येथील जो परिसर आहे ना तो देखील अतिशय निसर्गरम्य आहे आणि अशा निसर्गरम्य परिसरामध्ये आज आहे ना आपण काहीतरी नवीन पदार्थ टेस्ट करण्यासाठी आलेलो आहोत। आणि मंडळी, हे नवीन म्हणजे सिन्नरमध्ये पहिल्यांदाच चालू झाली आहे पंचभोग थाळी, गुजराती प्लस राजस्थानी, ती पण अनलिमिटेड अनलिमिटेड अनलिमिटेड, फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये। तर चला मध्ये जाऊया आणि या कॉम्बिनेशन थाळीचा आस्वाद घेऊया। येत आहे ना पटकन, चला तर मग मंडळी, आत्ता आहे आपण पंचभोग थाळी येथे आणि आपल्यावर आहे थाळीचे ओनर आणि इकडे मॅनेजर साहेब। अं, सर नमस्कार।
नमस्कार,
सर, आपला परिचय द्या आपल्या दर्शकांना।
मी संतोष सानप आहे आणि आता या पंचभोग थाळी आम्ही व गुढीपाडव्याला मुहूर्तावर आम्ही चालू केलेली आहे.
हं.
तरी आम्हाला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आलेला आहे जी नाईन हॉटेलमध्ये.
ओके.
जी नाईन
आणि आणि सर, अं, आपल्या आपली ही जी थाळी पंचभोग थाळी म्हणजे ही नेमकी कोणत्या प्रकारची थाळी आहे?
ही थाळी आहे गुजराती, राजस्थानी आणि महाराष्ट्रीयन या तिन्ही प्रकारचे कॉम्बिनेशन बनवलेले आहे आम्ही.
ओके.
ही थाळी जर त्याच्यासाठी प्रतिसाद आपल्याला सिन्नरकरांचा चांगला प्रतिसाद आहे आम्हाला.
ओके. आणि सर, आपल्या थाळीमध्ये अ, हे आता ही ती तीन प्रकारची थाळी आहे, राजस्थानी, गुजराती आणि महाराष्ट्रीयन असं कॉम्बो.
आता
या कॉम्बोमध्ये आपल्याला क म्हणजे कोणकोणते पदार्थ मिळतात?
मॅनेजर.
याच्यामध्ये तीन प्रकारचे भाज्या असतात. तीन प्रकारच्या भाज्या तीन प्रकारच्या भाज्या, दाल, कढी, हां, चटणी, सलाड, पापड, sweet, welcome drink आणि स्वीट आपण चार्जेबल ठेवले तीस रुपये.
हं. ओके. okay. ओके.
हा.
एक्स्ट्रा का?
हा, एक्स्ट्रा चार्जेबल तीस रुपये. बाकी हा, बाकी ऑल क्वांटिटी अनलिमिटेड राहील.
आणि थाळीबरोबर एक मिळणार? ओके.
हा, थाळीबरोबर आपण इन्क्लूड पाणी बॉटल आहे one time, second time charges आहे वीस रुपये आणि पान पण आपण इन्क्लूड देणार.
okay. ओके. वा, म्हणजे थाळी झाल्यानंतर पान पण द्या- बरं का मंडळी, तुम्हाला थाळी झाल्यावरती नंतर पानाचा पण तुम्हाला आस्वाद मिळणार आहे.
हां. हो.
आणि सर, या व्यतिरिक्त आपण काही आउटडोअर सर्व्हिस वगैरे घेता का?
हां, आउटडोअर कॅटरिंगचं असलं तर कॅन्टीनचं आपण घेऊ शक घेतो आणि बड्डे सेलिब्रेट, डोहाळे जेवण झाले, साखरपुडा झाला इत्यादी आपण कार्यक्रम इथं करतो.
ओके. हं.
हो, इथं होईल.
ओके, अरे वा, क्या बात आहे. आणि सर, आपल्या दर्शकांना आपला येथील ॲड्रेस सांगा.
नाशिक शिर्डी हवे, आडवा फाटा, Sinnar, G nine hotel, Panchbhog Thali.
Okay sir, thank you sir.
तर आपल्याला या कॉम्बिनेशन थाळीमध्ये म्हणजेच राजस्थानी, महाराष्ट्रीयन प्लस प्लस गुजराती हे कॉम्बिनेशन थाळीमध्ये आज आपली ऑर्डर आली आहे। तर मी तुम्हाला दाखवतो आपल्याला आज थाळीमध्ये ना भरपूर छान छान पदार्थ आले। तर इकडनं आपल्याला आली पाण्या थाळीबरोबर एक पाण्याची बॉटल, welcome ड्रिंकमध्ये ताक आणि जलजिरा, त्यानंतर सलाड, जिरा राईस, इकडनं दाल खिचडा, इकडनं यांचा सॅटर्डे संडे स्पेशल असतो दाल बाटी चूरमा, सॅटर्डे किंवा संडे एक दिवस असतो। त्यानंतर इकडे आली आपल्याला गुजराती कढी, इकडे डाळ, इकडे बटाट्याची सब्जी, इकडे प पनीर पनीरची भाजी आली, त्यात व्हेजिटेबल्स वगैरे मिक्स आले। त्यानंतर इकडे आले पापडी चाट, इकडे फ्रूट कस्टर्ड, इकडे फ्लावरची भाजी, त्यानंतर एक मसाला पुरी, एक फुलका रोटी, इकडनं पापड, इकडनं ठेचा आला आहे मस्तपैकी झणझणीत असा महाराष्ट्रीयन ठेचा आला आहे। त्यानंतर इकडे सलाड, इकडे लोणचं आणि इकडे आले आपल्याला पकोडे। तर आता मंडळी आपण या म्हणजे आता तुम्हाला तुम्हाला सांगू शकतो असा इतका सुगंध मस्त आला आहे। तर आपण या छान आणि मस्तपैकी थाळीचा आहे ना येथील मस्तपैकी सर्व डिशेसचा आनंद घेऊया। तर स्टार्ट करूया आपण इकडे welcome ड्रिंकपासून। Welcome ड्रिंकमध्ये आपण घेऊया इकडे जलजिरा। मस्तपैकी म मंडळी फुलका रोटीवरती मस्तपैकी गावठी तूप मारण्यात आलं आहे। आता आपण इकडनं त्यावर ट्राय करूया पनीरची भाजी। पनीरची भाजी जर म्हटलं ना लिटरली तुम्हाला सांगतो अतिशय टेस्टी बनली, टेस्ट आहे ना अतिशय सुंदर आहे। विशेष म्हणजे पनीर एकदम फ्रेश आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता शिमला मिरची वगैरे पण आहे। आणि विशेष म्हणजे त्याला पनीरची जी ग्रेव्ही आहे त्याला पण टेस्ट आहे ना अतिशय सुंदर आली एकदम। म्हणजे पहिला बाईट घेतल्यावरतीच ना असं वाटलं की भाजी एकदम टेस्टी झाली मंडळी। तर आता आपण इकडे ना बटाट्याची भाजी ट्राय करूया ती मसाला पुरीबरोबर। बटाटा भाजी ना एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीने म्हणजे थोडीशी लिटल बिट स्पायसी आणि टेस्ट जर म्हटलं तर अतिशय सुंदर। म्हणजे तुम्हाला बटाट्याची भाजी खाल्ल्यावरती असं वाटणार नाही का म्हणजे असं थोडीशी स्वीट वगैरे काही काहीच नाही, एकदम म्हणजे लिटल बिट स्पायसी, लहान मुलाला पण आवडेल अशी मस्त मस्तपैकी छान म्हणली मंडळी। इकडनं मंडळी आपण आहे ना मस्तपैकी फ्लावरची भाजी टेस्ट करूया। सुकी फ्लावरची भाजी आली ॲज युजल आपल्या महाराष्ट्रीयन भाजीसारखी फ्लावरची भाजी झाली आणि टेस्ट जर म्हटलं तर अल्टिमेट मंडळी, म्हणजे खरंच खूपच सुंदर टेस्ट आहे। मी तर म्हणतो नक्की तुम्ही या आणि एकदा तरी ट्राय करा, खूपच सुंदर जेवण आहे।
ॲज युजल मंडळी डाळ little bit sweet, little bit spicy आणि टेस्ट म्हटलं तर अतिशय सुंदर। मंडळी आपण इकडे ट्राय करूया आता सर्वांची आवडती म्हणजे कढी। तुम्हाला मी मागं पण सांगितलं होतं, कढी प्यायची मजा आहे ना ती चमच्यानी नाही आहे। कढी जर म्हटलं की अशी वाटी उचलायची आणि सरसकट अशी लावायची तोंडाला। कढी जर म्हटली ना लिटल बिट थोडीशी गोड आहे, थोडीशी आंबट आहे आणि यांचं कॉम्बिनेशन झालं ना त्यामुळे कढी ना अतिशय सुंदर लागते। तुम्हाला माहिती आहे थाळीमध्ये सर्वात आवडता माझा पदार्थ म्हणजे काय असतं माहिती ना, कढी, आणि ती तर अतिशय सुंदर बनली। तर आता मंडळी आपण इकडे ट्राय करू इकडचा यांचा दाल बाटी चुरमा जो असतो सॅटर्डे संडे, सॅटर्डे किंवा संडेला दोन्हीपैकी एक दिवस असतो स्पेशल। तर आपण दाल बाटी चुरमा ट्राय करूया। मंडळी दाल बाटी चुरमा ना अतिशय टेस्टी बनल्या। विशेष म्हणजे ना आपण बऱ्याच दिवसांनी म्हणजे मी तर माझ्या मते सात आठ महिन्यानंतर खातोय आणि अतिशय टेस्टी बनला आहे। मला तर टेस्ट ना अतिशय सुंदर वाटली। आणि विशेष म्हणजे जी बाटी आहे ना ती अतिशय क्रिस्पी बनली आणि त्यावरती जी डाळ टाकण्यात आली ती पण अतिशय टेस्टी बनली। लिटल बिट स्पायसी, क्रिस्पी आणि स्पायसीचं कॉम्बिनेशन, त्यामुळे टेस्ट ना अतिशय सुंदर मंडळी। ॲज युजल नॉर्मल मंडळी टेस्ट म्हटलं तर अतिशय सुंदर। पकोडा मंडळी टेस्टी बनला आहे, त्यामध्ये कोथिंबीर कांदा वगैरे यांचं कॉम्बिनेशन पण त्यांनी टाकलं आहे, त्यामुळे त्याला टेस्ट अतिशय सुंदर आली। यांचा सगळ्यात स्पेशल म्हणजे दररोज जो असतो, दररोज थाळीत मिळतो तो म्हणजे पापडी चाट। तुम्ही बघू शकता त्यावरती ग्रीन चटणी टाकण्यात आली, त्यानंतर दही, इकडे पापडी वगैरे यांचं कॉम्बिनेशन त्यात टाकण्यात आलेलं आहे। तर आपण ट्राय करूया कसा झाला यांचा पापडी चाट। मंडळी पापडी चाट आहे ना अतिशय सुंदर बनला आहे। थोडंसं दही आहे ना थोडंसं आंबट आणि गोड आहे आणि त्यावरती ना जी ग्रीन चटणी टाकण्यात आली, थोडक्यात पुदिना चटणी, थोडीशी लिटल बिट स्पायसी, आणि या तिघांचं कॉम्बिनेशन गोड, आंबट आणि तिखट यांचं कॉम्बिनेशन झालं आहे आणि त्यावरती मस्तपैकी ही कोथिंबीर टाकण्यात आली, त्यामुळे त्याला टेस्ट ना अतिशय सुंदर। तर आता मंडळी आज आपण इकडे ट्राय करणार आहोत येथील स्वीटमधील आयटम। आज आहे सॅटर्डे, त्यामुळे आज इकडे आले फ्रूट कस्टर्ड।
फ्रूट कस्टर्ड पण म्हणजे स्वीट आयटम पण एकदम छान बनलं आहे। स्वीट म्हणजे स्वीट सारखंच स्वीट बनलं आहे, त्यामुळे त्याला पण अतिशय सुंदर आली टेस्ट आली। मंडळी स्वीटमध्ये फक्त आहे ना तुम्हाला थाळीवर एकदा मिळेल, त्यानंतर तुम्हाला स्वीट पाहिजे असेल तर ते चार्जेबल आहे मंडळी, तीस रुपये पर वाटी। तर मंडळी आता पटकन आहे ना या छान छान डिशचा ना म्हणजे छान छान पदार्थांचा आनंद घेतो आणि तुम्हाला भेटतो। आणि हो मंडळी, जेवण झाल्यावरती आणखीन एक सरप्राईजसुद्धा आहे, त्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि कमेंट करा। तर मंडळी अशा पद्धतीने पंचभोग थाळी हाॅटेल G nine येथे आज आपण आहे ना मस्तपैकी पंचभोग थाळीचा आनंद घेतला आहे, कॉम्बिनेशन ऑफ महाराष्ट्रीयन, राजस्थानी आणि गुजराती थाळीचा। आणि मंडळी मी तुम्हाला बोललो होतो जेवण झालं की एक सरप्राईज आहे। मंडळी आत्तापर्यंत आपण भरपूर थाळ्या खाल्ल्या, पण जेवणानंतर आपल्याला कुठेच पान नाही भेटलं, पण इथे तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी जेवण झाल्यावरती ना मंडळी एका थाळीवरून ना एक पान मिळणार। तर लवकर या पंचभोग थाळीचा आस्वाद घेण्यासाठी या कॉम्बिनेशन थाळीचा आस्वाद घ्या मंडळी, खरंच खूपच खूप आणि खूपच स्वादिष्ट आहे। आणि विशेष म्हणजे फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयात आपल्या सिन्नरकरांच्या सेवेत रुजू झाली आहे मंडळी। तर चला मंडळी आता रजा घेतो। व्हिडिओ आवडल्यास नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी। Bye bye, good night.